काय वेड्यासारखा होतो, काय वेड्यासारखा होतो, मी शहाण्यासारखा होतो. काय वेड्यासारखा होतो, मी शहाण्यासारखा होतो. द्वेष केल्यावर कळाले की प्रेम करण्यासारखा होतो. द्वेष केल्यावर कळाले की प्रेम करण्यासारखा होतो. जीवनाच्या फोनमध्ये मी सिम कार्डासारखा होतो. जीवनाच्या फोनमध्ये मी सिम कार्डासारखा होतो. दुःख पाण्यासारखे अन मी, दुःख पाण्यासारखे अन मी त्यात माशासारखा होतो. हे गझल आहे. सोसले आहेत चटके मी उन्हाचे, सोसले आहेत चटके मी उन्हाचे, तू नको सांगूस कौतुक पोळण्याचे. सोसले आहेत चटके मी उन्हाचे, तू नको सांगूस कौतुक पोळण्याचे. फाडले मी पान अगदी शेवटाचे, प्रेम होते नाव एका पुस्तकाचे. फाडले मी पान अगदी शेवटाचे, प्रेम होते नाव एका पुस्तकाचे. फूल नव्हते ते सखे काळीज होते, फूल नव्हते, फूल नव्हते ते सखे काळीज होते. काय केले सांग तू त्या मोगऱ्याचे. फूल नव्हते ते सखे काळीज होते, काय केले सांग तू त्या मोगऱ्याचे. झोप आली सारखी भेटायला जर, झोप आली सारखी भेटायला जर, बोल आता काय कारण भेटण्याचे. झोप आली सारखी भेटायला जर, बोल आता काय कारण भेटण्याचे. भांडणे आहेत प्रेमाचाच हिस्सा, फायदे आहेत भरपूर भांडण्याचे. भांडणे आहेत प्रेमाचाच हिस्सा, फायदे आहेत भरपूर भांडण्याचे. शेवटचा शेर आहे. पुस्तके मी घेतली आहे उशाला, पुस्तके मी घेतली आहे उशाला, वेळ नाही फक्त त्यांना वाचण्याची. धन्यवाद.